नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे घरी कोणी नसल्यामुळे सायलीला करमत नसतं, सगळ्यांची आठवण येत असते. का कुणास ठाऊक आज सगळेजण घरात नाही, कितीतरी दिवसांनी अशी घटना झाली असेल आणि इतका निवांत वेळ आपल्या दोघांना मिळाला. इथे अर्जुन आता म्हणतो, मला तरी वाटते सगळेजण मुद्दामच घराच्या बाहेर गेले आपल्या दोघांना एकांत वेळ मिळावा म्हणून, आणि त्याच्यामुळेच तर आपण दोघं आज एवढे शांत निवांत एकमेकांसोबत वेळ घालवू शकतो. पण आता काय करायचं, इथे तर मला करमेनासं झाले म्हणून सायली म्हणू लागते. मग अर्जुन लगेच म्हणतो, चल तुला जे येतं ते मी करेल आणि मला जे येतं ते तू करायचं. म्हणजे नक्की काय करायचं? तर तो सांगू लागतो, आता मला बासरी वाजवता येते तर तू बासरी वाजवू शकते, तुला गाणं म्हणता येते तर मी गाणं म्हणू शकतो, असे काहीतरी उलटे पुलटे के गेम खेळूया आपण, असं म्हणत त्यावेळेला सायली ह्या गोष्टीला नकार देते. अर्जुन तिला चॅलेंज करतो, तुला ना माझ्यासारखी बासरी वाजवताच येऊ शकणार नाही, मी तरी तुझ्यासारखं गाणं गाऊ शकतो. असं म्हटल्यानंतर तीही चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि मग दोघंही ठरवतात. इथे सायली जे गाणं म्हणते ते गाणं आता अर्जुनला म्हणायचं असतं. सायली छान प्रकारे गाणं म्हणत असते, खूप छान सूर लागलेला असतो. इकडे चोर पावलांनी प्रिया घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असते. इथे सायली गाणं म्हणण्यामध्ये गुंग असते. गाणं म्हणून झाल्यानंतर ती आता इथे अर्जुनला म्हणते, आता तुमची वेळ गाणं म्हणण्याची, असा सूर लावा बरं. मग तो सूर लावण्यासाठी गाणं गाऊ लागतो, पण त्याला जमेनासं होतं. सायली हसते, त्याला दाखवत असते सूर कसा लावायचा, तसा सूर लावा म्हणजे नक्की लागेल, असं दोघांमध्ये तिथे बोलणं चालू असतं. छान प्रकारे ती गाणं म्हणून दाखवते. तसं गाणं इथे अर्जुन गाण्याचा प्रयत्न करू लागतो. तोडकं मोडकं का होईना, जरी सूर लागला नाही तरी बऱ्यापैकी छान गाणं म्हणतो तो. आणि त्याचं गाणं जेव्हा थांबतं त्यावेळेला ते बेसूर झालेलं गाणं सायली थांबवत म्हणते, बस जितकं बोलले तितकंच चांगलं होतं, पण पुढे नाही. इथे मात्र आता प्रियाचा संताप होत असतो की हा नागोबा तर बोलला होता घरात कोणी नाही आणि त्याच्यामुळेच तर मी इथे यायची हिंमत केली, पण हे दोघं लैला मजनू घरामध्येच आहे, पण ह्या दोघांनी मला पाहिलं तर. इकडे मात्र अर्जुन आता बासरी वाजवण्यामध्ये गुंग होतो. अक्षरशः त्याच्या त्या बासरीच्या आवाजाने सायली इतकी गुंगून जाते, तिला काही भानही उरत नाही. जेव्हा ती बासरी थांबते तेव्हा ती भानावर येते. आता तो तिला सांगू लागतो, मी जशी वाजवली तशी तुलाही वाजवून दाखवावं लागेल. ती त्याला म्हणत असते, एवढी छान तर नाही जमणार, पण प्रयत्न मात्र मी माझा करण्याचा करेलच, तुम्हीही थोडं मला शिकवा. इथे मात्र प्रिया म्हणते, ह्या लैला मजनूला बघण्यापेक्षा गुपचूप माझ्या कामाला मी जावं, आणि ती तिकडे जायचा प्रयत्न करू लागते मागे. इकडे सायलीला अर्जुन शिकवत असतो की कुठल्या ठिकाणी बोट ठेवायचं, कुठे काय करायचं, सगळं काही तिला दाखवत असतो.
आणि सायली आता छुपा रुस्तम निघाली. सायली इथे इतकं सुंदर बासरीवरती गाणं वाजवते, जणू काही ती खूप दिवसांपासून वाजवली वाजवायला शिकलेली होती. आणि ते गाणं बघून त्याला खरंच विश्वासच बसत नाही, न येणाऱ्या व्यक्तीला हे कसं काय येऊ शकतं. मग तो तिला विचारू लागतो, तुला येत होतं ना, तू का लपवून ठेवलं इतक्या दिवस? त्यावेळेला ती म्हणते, खरं तर मला मधुभाऊंनी हे त्यांची आवडीची गोष्ट शिकवली होती, ती मी शिकवून घेतली होती. खरं तर आम्हीही घरामध्ये असं बसलो ना, काका काकू काय काय करायचे, मी गाणं गायची, प्रिया डान्स करायची, असं सगळं काही आमचं ठरलेलं असायचं. कुसुमताई किचनमधनं आमच्याकडे लक्ष ठेवायची. ते जुने दिवस मी खरंच खूप मिस करत आहे. हळूहळू ते दिवस बदलत गेले, वेळ बदलत गेली आणि ते दिवस पुन्हा कधीच वापस आले नाही. अगदी मधुभाऊसारखं झालं आहे ते. मधुभाऊंनीच मला बासरी वाजवायला शिकवली होती. त्यांच्या खूप आवडीची आहे ही बासरी, खूप जवळची आहे ही बासरी, असं म्हणत ती जुन्या आठवणी सांगत असते. इकडे मात्र आता प्रिया निघालेली असते तिच्या रूमच्या दिशेने. तिला घाई झाली आहे तिच्या रूममध्ये जाऊन ते सायलीचं गाठोडं मिळवण्याची. इथे नागोबा आता महिपतला भेटायला आलेला असतो. त्याला त्या प्रियाबद्दल एक माहिती सांगायची असते. ती प्रिया आपल्या तर खूपच हातपाय धुवून मागं लागली. तिची ही चोरीशी बालपणीची ही गोष्ट याच्यातनं थोडी तिचे आईवडील मिळणार, पण महिपतला पूर्ण विश्वास आहे तिचे खरे आईवडील आपल्या ताब्यात येणार आणि मग तिची बोलती आपण कशी बंद करायची पाहत राहा, असं म्हणत तो त्याला धीर देतो. आपण आता दोन दोनसे भले चार झालोय, आपण दोघं तर लागलोच लागलोय. आता तिकडे अर्जुन आणि सायलीही त्या प्रियाच्या मागावरती आहे. त्याच्यामुळे चार जण मिळून जेव्हा तिचे आईवडील शोधतील ते तिचे आईवडील नक्की मिळतील. इथे आता अर्जुन मन घट्ट करतो आणि विषय काढतो तो म्हणजे मधुभाऊंचा. मधुभाऊ तुझ्या सगळ्यात जवळचे आहे, तसेच ते माझीही झाले आणि मा माझ्याकडे त्यांनी एक गुपित सांगितलं आहे. ते जेव्हा कोमात जाण्या अगोदर थोडंफार बोलत होते तेव्हा बोलताना त्यांनी मला सांगितलं की सायलीचे आईवडील जिवंत आहे, शोध. हा शब्द मी त्यांचा पूर्ण स्पष्ट ऐकला. त्यांनी डोळे बंद करण्याआधी मला हे सत्य सांगितलं. त्याच्यामुळे मी तुलाही न सांगता तुझ्या आईवडिलांचा शोध घेत आहे. आता माझे आईवडील जिवंत आहे ह्या गोष्टीने खरं तर सायलीला इतका आनंद झालेला असतो. इतके दिवस ज्या गोष्टीसाठी तिचे कान आसुसले होते, पण तिचं मन मानत नव्हतं की माझे आईवडील कधी मिळणार नाही, मग मी त्या गोष्टीत पुढे कशाला जाऊ. आता तिला जेव्हा सत्य कळले तेव्हा ती बावरून गेली, हरपून गेली. इथे मात्र प्रिया तिचं गाठोडं सापडण्यामध्ये व्यस्त असते. तिला काहीही करून ते गाठोडं मिळवायचं असतं, पण गाठोडं त्याच्या जागेवर नाही. मग गाठोडं गेलं तर गेलं कुठे, म्हणून इथे आता तिला टेन्शन आले आणि त्या टेन्शनच्या भारामध्ये आता ती काही चूक करेल का, हे सगळंही आपल्याला आता पुढे पाहायलाच मिळणार. एक जबरदस्त असा ट्विस्ट पण या सगळ्या गोष्टीमध्ये येणार आहे. प्रियाचं गाठोडं आता प्रियाला कळलं आहे की अर्जुनकडे आहे. आता ते मिळवण्यासाठी ती कशी चोरी करणार हेही आपण पाहूया. आता अर्जुन इथे सायलीला म्हणतो की माझी साथ दे तुझ्या आईवडिलांना शोधण्यासाठी. मधुभाऊंची ही इच्छा समज हवं तर तुझ्या आईवडील जेव्हा मधुभाऊंना भेटतील त्यांचे आभार मानतील, इतक्या दिवस तुम्ही आमच्या मुलीला सांभाळलं, तिला इतकी मोठी केली, इतकी चांगल्या संस्कार तुम्ही दिले, तुमचे खूप आभार. ही गोष्ट जेव्हा मधुभाऊच्या कानावर पडेल ना, मधुभाऊ कोमातनं लगेच बाहेर येतील. ह्या गोष्टीने मधुभाऊला किती सुख मिळेल. त्यांची खूप इच्छा आहे तुझ्या आईवडिलांना शोधून काढायची. मला साथ दे, आपण दोघं मिळून तुझ्या आईवडील शोधूया. आता इथे साथ द्यायला तयार होते सायली. मधुभाऊंची इच्छा आहे म्हटल्यावर तिला आता पुढे काही बोलताच येत नसते. इतक्या दिवस ती विरोध करत होती तिच्या आईवडिलांना शोधायला, पण आता ती अर्जुनच्या साथीने तिचे आईवडील शोधणार. खरं तर ही सगळी प्रियाच्या विरोधात चाललेली नांदी समजायला हवी. प्रियाच्या विरोधात आता चार जण उभे आहेत आणि प्रिया आता ह्या सगळ्यांना कशी तोंड देणार हे सगळं पाहायला आपल्याला मिळणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.